परभणी हिंसाचार प्रकरणी उल्हासनगर बंदची हाक आरपीआय आठवले गटाच्या वतीने देण्यात आली होती. या बंदला उल्हासनगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. कॅम्प 5 मधील आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून व्यापाऱ्यांना बंदचं आवाहन करताना दिसून आले. तसेच चोपडा कोर्ट परिसर, शहाड फाटक चौक, नेहरू चौक, बाजारपेठमधील व्यापाऱ्यांनी देखील बंदला पाठिंबा देत दुपारपर्यंत दुकाने बंद ठेवली होती. या बंदमध्ये कॅम्प 5 मधील आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते सुनील भालेराव, गुलाब मगर, आशा सोनवणे, खंडू शिंगारे, नवनाथ दिपके, गुरुमूर्ती कोमर, नितीन गायकवाड, लकी सिंग, दिनेश घारवी, अजय धीवर, बरकत अली खान, अंबरनाथ विधानसभा युवा अध्यक्ष संतोष उबाळे हे सहभागी होऊन बंद पाळलेला आहे.
परभणीला भारतीय राज्यघटनेची दुर्घटना जी झाली, कोणी माथे फिरूने त्या घटनेची विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ उल्हासनगर शहरामध्ये Republican Party of India Athawale Gate यांनी उल्हासनगर शहर बंद करण्याचा निर्णय घेतला. इथले व्यापारी असतील, रिक्षा चालक मालक असतील, नागरिक असतील, यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. 100% उल्हासनगर 1 नंबर पासून 5 नंबर पर्यंत कडकडीत बंद पाळण्यात आला.